नमस्कार, मी डॉक्टर दीपक खंडेराव पाटील. अ, आज फिसरे या गावामध्ये कृषी योद्धा अ, शेतकरी ग्रुप जो आहे की त्या अ, ठिकाणी आपण गोदावरी या वाणाचे प्रात्यक्षिक अ, पाहण्यासाठी आलो आहे. खरं तर मला जेवढे क्षेत्र गोदावरीचं पाहिलं की कालच आपण अ, पेपरामध्ये बातमी वाचली की पंधरा हजार हेक्टरपर्यंत अ, जी सरासरी आपली तीन ते चार हजार अ, हेक्टर होती सोलापूरची, की आता पंधरा हजार हेक्टरपर्यंत गेली आहे. की निश्चितच अ, याच्यामध्ये अ, जे शेतकरी यांनी लावलेली होती त्याच्यामध्ये जे उत्पन्न मिळालं तर त्याचा परिणाम आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आणि खरं तर अ, हे जे वाहन आहे वसंतराव नाईक अ, मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी संशोधन केंद्र बदनापूर अ, या ठिकाणून अ, प्रसारित झालेलं आहे. आणि मला खरंच आनंद होतं की हे बघताना की ज्याचं उत्पन्न आपल्या राज्याचे सरासरीचं उत्पन्न बघितले तर आपण आठ ते नऊ नऊ क्विंटलपर्यंत अ, होतो आणि याची हेक्टरी आपण अठरा ते वीस क्विंटलपर्यंत अ, जर उत्पादकता आपण नेत असू तर अ, निश्चितच याच्यामध्ये अ, हे जे गट आहेत अ, इथले पिसरी इथले कृषी योद्धा शेतकरी गट जो आहे तर या शेतकऱ्यांचं एकत्रितपणे अ, केलेलं काम आणि त्यांचं त्याच्याबद्दल अ, जेवढे आपण एस ओ पी दिलेले आहेत त्यांनी सर्व तंतोतंत अ, केल्यामुळे त्यांचं उत्पन्न मला वाटतं की बघून तरी अ, मला वाटत नाही की पंधरा क्विंटल प- प्रति एकरी अ, खाली जाईल, की जे राज्याच्या अ, सरासरीपेक्षा सात ते आठ पट आहे. म्हणजे राज्याचे आपले आठ असेल तर तीन ते चार क्विंटल फक्त एकरी आहे आणि यांची जर अठरा आणि वीस क्विंटल जात असेल तर सात पट अ, एवढं उत्पादकता या शेतकऱ्यांनी वाढवलेली आहे. आणि अ, आमचं वाण असल्यामुळे निश्चितच आम्हाला याच्यामध्ये खूप म्हणजे मला तरी वैयक्तिकरित्या खूप मोठा आनंद आहे. अ, मी तसं त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि अजून जास्तीत जास्त तुम्ही अ, अठरा वीस क्विंटलच्या वरती कसं याला नेणार, कारण तुम्ही जेवढं जास्त जाईल तेवढं अ, मान सन्मान हा आमचाही होत असतो. अ, धन्यवाद.